हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? मग काय चाललंय? दसऱ्याची काम वगैरे काढली का नाही कुणी? आता आमचं चालू दसऱ्याचं काम चालू आहे. दसऱ्याचं काम चालू आहे, चालेल थोडं थोडं हळूहळू भांडी वगैरे घासायचं. तिकडे संगताने मका सोडली.
भांडी बिंडी घासते.
बघा राडा कसा चाललाय सगळ्या हॉलमध्ये, सगळा राडा. राधिकाला आमच्या सलाईन लावली, सगळं कामन सलाईन दवाखाना ना.
जायचंय की बाई 10 वाजता अजून.
अजून 10 वाजता जायचं का?
एक डोस झाला म्हणला सकाळचा.
होय.
मम्मी नको नका दाखवू.
राधिका नको म्हणते दाखवायला. इथं चाललंय मांजरांचं खेळणं. इथे बेडरूममध्ये पण किती पसारा आहे. तर मांजर खेळतात खाली. एक त्यांची आई, पिल्लांची आई झोपली वरती काळूला घेऊन. खाली खेळतात. असा पसारा काढून ठेवला डब्यातलं सगळं. परत एवढं ही सगळं पसारा, ही पसारा. ट्रॉल्या वगैरे काढल्या, ताशाला लावले घासायला. आता अजून किचन सगळं पूर्ण धुवून घ्यायचं. अशा बाई काय करते बघू. गबरे आमचा बसलाय कसा. झालं का अशाचं?
तर घासते की तुमच्या ट्रॉईला.
ट्रॉयला तर हात नको का लागायला?
हात नको का लागायला? बघा आता ह्यांचं. आता ग बया.
चांगलं चोळून घे.
घासा, घासा, ठेवा ठेवा.
हाताला लागेल कापड बिपड, कापडाने चोळ नाही तर.
नाही, हाय की.
नाही, ते कापड हातात घेऊन चोळलं का नाही मग चांगलं निघते.
होय का? बर बाई.
म्हणजे हाताला पण लागत नाही ग. हे कसं घासणी वगैरे हाताला लागतं.
हा, मग काय तर.
म्हणून म्हणलं कापड.
आता म्हणलं तेवढं तरी हात लागलं पाहिजे, घासलं पाहिजे. काय आता सांगायचं बायांना सांग. माझं सांगून सरतंय बायांना. बाया म्हणजे काय आले नाही असं, का आले नाही, आमचं काय नाही, माझं काय केलं नाही, माझं काय केलं, असं करतं. अशाने काय करावं?
अशाने काय, अशाने झोपून राहावं. अशाला वाटतं झोपून राहावं. कोणी कामच सांगू नाही. ह्यांनी सगळ्यांनी काम करून ठेवावा, मग मी येते नुसती मग. असं आहे अशाचं. हां, काम असले की झोपा वाटतं माणसाला.
किती पसारा झालाय, सगळीकडे पसाराच पसारा झालाय. कोणाकोणाच्यात असा पसारा असतोय? कपडे एकीकड तर काय हॉलमध्ये बी भांडी. आता ही दोन ब्लँकेट राहिले धुवायचे आहे ना, फक्त एवढे दोन ब्लँकेट राहिले धुवायचे. ही एक ब्लँकेट धुतले, वरती वाळतात काय. आणि बेडरूम आवरायचे. बेडरूममध्ये तर बघ वाटत नाही, भांडी घासता घासताच नाकी नऊ. तर मांजरताई तर काय म्हणत आहे आमची झोपली कशी काळ्याला घेऊन. हे का बघितलं का? हे का काळ्याला झोपलाय मस्तपैकी. काळो, ए काळो, ए काळो, नाही उठत. ही सगळा पसारा, सगळा पसारा, कपडेच कपडे, सगळा पसारा बघितला का? किती पसारा. ही सगळा पसारा आवरावा लागतोय. आणि कसं असतंय माहिती का, दसऱ्याला काढायचं, दसऱ्याला काढायचं म्हणून माणूस काय करते, लय आवरत बसत नाही, एकदाच काय.
पप्पा बसलेत गप्पा मारत.
पप्पा बसलेत वय गप्पा मारत. मिरचीचं इकडे निवडून येते, बी खाली पडलेलं एका बाजूला ठेवले निवडून. इकडे असं भरण्या पॅकिंग करून ठेवल्या तर ॲमेझॉनला द्यायचं. तर असं आपलं मसाल्याचं पॅकिंग केलं आहे. काही घरगुती मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला, लाल मिरची पावडर. कुठे गेली लाल मिरची पावडर? लाल मिरची पावडर नाही, मालवणी मसाला आहे. नाही, हे पण नाही. अरे अच्छा, हां, ही लाल मिरची पावडर घरगुती आपली. लवंगी मिरची आणि आपली लवंगी मिरची आणि बेडगी मिरची, ह्या दोन दोन मिरच्यांची ही पावडर. ह्याच्यात दुसरं काय नसतं आहे, लवंगी मिरची, बेडगी मिरची आणि थोडंसं मीठ एवढंच असतंय. चला तर मग सांगा कोणाकोणाच्यात असा पसारा असतोय आमच्यासारखा. इथं आमची कपी खाती, दूध चपाती. चला आता व्हिडिओ बंद करते.
8 वाजले हो.
8 वाजले.
चला मला तर मग काय तुम्ही बाहेर.
थापायला थांबवलंय
खरंच की 8 वाजले की. नाही, एका दिवशी काय होतंय भाकरी केलं म्हणून हा?
होय हो, केलं की मस्त टोपला भरून केलं ना, खावा ना उद्या येळभर.
खरं कर्नाटक किती कर्नाटक आहे अशा.
कर्नाटकातच केलं की मग भाकरी हो.
कन्नडीमध्ये काय म्हणायचं?
ರೊಟ್ಟಿ ರೊಟ್ಟಿ ಮಾಡೇನ್ರಿ. ಬುಟ್ಟಿ ತುಂಬ.
म्हणजे काय?
टोपला भरून भाकरी केली म्हणली.
होय.
हा.
बघा अशा किती छान भाकरी केल्यात.
हा आणि मग आमची कर्नाटकी आहे, पातळ पातळ.
पातळ पातळ.
कोणाला पाहिजे असलं तर सांगा, करून देते.
होय का?
हो.
कितीला?
10 रुपयाला एक.
सांगा बाई, 10 रुपयाला एक भाकरी.
10 रुपयाला एक भाकरी.
अशा करून देते. आता ही एक दोडका करावा, दोडका करावा, भेंडी करावी.
या बाजरीच्या भाकरीला चिकनच करायला पाहिजे होतं.
चिकन नाही.
करायचं.
चिकन कोण खायचं चिकन आज शुक्रवारचं? आमच्यात कोणी खात नाही शुक्रवारचं चिकन.
तुमच्या बहिणीला मला भाकरी न्यायचं का 20 रुपयाला एक?
<laughs> भाकरी न्यायची का मग ती 20 रुपयाला एक सलसला जाताना. अंधार पडला तरी भांडी सांडतोय आणि लावतोय. आता तर मला वाटतं हॉल गच्चच भरणार आहे, आहे का नाही? लय राडा झालाय, काय करावं बाई. दसऱ्याचा सगळ्यांच्याच घरी राडा असणार आहे काय? आपल्याच घरी आहे राडा तवा.
होय बाया, मग काय तर राडा हाय तर हाय माझं, सगळ्यांच्या घरी मला काम करावं लागतं. परत इथं मला काम लावलंय तुम्ही भाकरी थापायला. आता द्या मग 200 रुपये, चला. भाकरी थापल्यामुळं.
जा घेऊन.
आणि 20 रुपयाला एक विका.
कोण घ्यायचं माझ्याकडे 20 रुपयाला एक भाकरी? इथे यायचं, इथे येस तर करोस तर.
मग कितीला द्यावं?
तिथली ती बाई विकते ना भाकरी.
कुठले?
तिथे तो जाते तिथं माळी व्हायच्या तिथली.
तिथं कोण आहे विकायला?
तू म्हणली की 10 रुपयाला एक बाई विकती भाकरी.
नाही बाई.
तूच म्हणली ती.
का म्हणले हो तुम्हाला?
तूच म्हणली ती मला.
नाही बाई, मला नाही. आणि तिथं कोण आहे का भाकरी? ते तर माझ्या हातनं भाकरी थापायला मला थापून दे, तुला थापून दे करते बाया. मला त्याच्यावर.
त्याच्यामुळेच माझ्याकडे यायला उशीर होती इथं, 6 आणि 6:30 आणि भाकरी लोकांच्या भाकरी थापत बसती या.
हा, पैसे किती आहे? 500 रुपये.
हा.
फुकट नाही.
1000 रुपये घेत असतील की.
अहो, पाणी उकळायची, अंडी टाका त्याच्यात. आटून चाललं पाणी सगळं.
ते ते मांजरं येड्यागत करायला लागलं तर फ्रीज तर गच्चला गच्च भरलाय.
टाका की.
फ्रीज आवरायचा बाई, तर गच्च गच्च भरला फ्रीज. फ्रीजमधली लाईट गेली, देवाची लाईटी गेल्या. हे बल आणायच्यात आता. ही इथली साफसफाई केली की ही बल आणायची. बल सगळे गेले तर उगच असं चालते तर कसं चालते, झुंजू मुंजू झुंजू मुंजू. इथला खालचा खालचा पण झुंजू मुंजू चालते. काय नाही, ट्यूबलाईट बी कशी लुक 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 करते का.
मग काय तर बाय, काय दिसत पण काय नाही, ते डोळ्याला त्रास होतो.
करायचं आता आणायची.
जकाबक.
चला, आता आपला व्हिडिओ इथं संपला. सगळ्यांना गुड नाईट.